अजितदादांबरोबर बारामतीत आहे, अजितदादांबरोबर मुंबईच्या बैठका तर कुठेही आहे, तर मला कळतच नाही. मी तिथे बसून आहे असं वाटतं का तुम्हाला?
नाही नाही त्या अशा असं नाही, तुम्हाला त्यांनी ताई असा संबोधतात.
कुणीही खंडणी जर मागितली तर त्याच्यावरती मोक्का लावणार असं म्हणतायत अजित पवार.
दोन दिवसापासून तुमचा ताई असा बऱ्याचदा उल्लेख केला.
मग ताईच म्हणतात राजकारणात, तुम्ही ताईच म्हणणार ना मला, ताईच राजकारणात म्हणणार, काय म्हणायला पाहिजे मला त्यांनी?
ताई जर कोणी खंडणी
जे तुमच्या कौटुंबिक कलह होता खूप वर्षापूर्वीचा, पूर्वीचा म्हणजे
आमच्यात काही कौटुंबिक कलह नव्हता, कौटुंबिक कलह नव्हता. आम्ही दोन वेगळ्या पक्षाचे वेगळ्या विचारांचे होतो. कौटुंबिक काय आमचे वैयक्तिक भांडणं वगैरे काही नव्हते.
घड फोडल्याचा आरोप, या सगळ्या गोष्टीमुळे हा प्रश्न विचारतो. पूर्वी जे झाले.
हो ना, मग त्याच्या सकट आम्ही इथे आहोत, तर ते विषय कौटुंबिक वैयक्तिक विषय नसतो, तो तो एक राजकीय विषय आहे.
खंडणी जर मागितली तर मोक्का
बैठकीमध्ये दोन गट पाहायला
व्हायरल केली जात आहे. हे अधिकारी ह्या गटाचे आहेत, हे अधिकारी ह्या गटाचे आहेत. बीडमधील अधिकाऱ्यांच्या विषयी अशी शंका उपस्थित केली जाते दोन्ही बाजूने. अधिकाऱ्यांनी नेमकं काम कसं करायचं आणि ही सगळी परिस्थिती बदलण्यासाठी तुम्ही काही वेगळे सूचना करणार का प्रशासनाला?
हे पहा, आता हे व्हायरल खूप झाले. आता मी पण व्हायरल झाले माझ्याही वेळेच्या यादी. मी पण सांगते माझ्या वेळी कोण कोण आहे. मी माझ्या लोकसभेच्या प्रचारात सांगायचे. कधी मला तर वाटत नाही की मी अधिकारी घेताना त्याचा सी आर शिवाय काय पाहिलेलं आहे. तो कसा दिसतो, त्याची उंची किती, त्याचं वजन किती, त्याच्या घरी कोण आहे, हे माझा प्रश्न नाही. त्याचा सी आर कसा आहे, तो कुठल्या क्षेत्रात चांगलं काम केलं आहे का, हे बघूनच घ्यायला पाहिजे. त्या अधिकाऱ्यांनी पण तेवढंच काम केलं पाहिजे. उलट अधिकाऱ्यांनी राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवूनच काम केलं पाहिजे. त्यांच्यासाठी सरकारचं योजना करणं एवढाच पर्याय त्यांचा काम पाहिजे आणि त्यांनी तेच केलं पाहिजे. आरोप प्रत्यारोपाचा त्यांनी जास्त मनावर परिणाम करून घेऊ नये. ते होत असेल नक्कीच, पण करू नये, कारण त्यांचं काम हे फारच चौकटीत आहे.
तेच
राज
ताई असा ताई
अधिकारी तेच तेच अधिकारी.
राज
खंडणी जर मागितली इकडे कोणी विकास कामं करताना तर त्याला मोक्का लावणार असं अजित पवार म्हणाले.
मग चांगली गोष्ट आहे, त्याचं स्वागत आहे.
दोन गट झाले, बाचाबाची काही पाहायला मिळाले असं बजरंग सोनवणे यांनी म्हटलेलं आहे.
आता तुम्ही बाहेर राहून असलं काही बोलणार तर मी काय
आणि
नाही, बजरंग
करणार,
बजरंग सोनवणे खासदार यांनीच सांगितलं तसं.
सोनवणे यांनी म्हटलं.
तेच उत्तर देऊ शकतील त्याच्यावर.
ताई, मात्र पाच वर्ष तुम्ही पालकमंत्री असताना बीड अ, त्या कालावधीमध्ये शांत होतं, बहुतांश लोकांनी देखील मान्य केलं. आता मधल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये असं काय बदललं आणि आता ते बदललेलं व्यवस्थित व्हायला पाहिजे असं काय वाटतं तुम्हाला?
तुम्हीच सांगा काय बदललं
नाही, तुमच्या दृष्टिकोनात.
आणि व्यवस्थित कसं करायचं मी करते, पण काय बदललं तुम्ही सांगा. मी नव्हते हे बदललं का? <laughs> हे पहा, एक स्त्री जेव्हा राजकारण करते तेव्हा ती नुसतं वेगळ्या पद्धतीने करते. त्यातल्या त्यात मला तरी तसं वाटतं की माझ्या या मातीत जन्म झालाय, इथे मी नुसते भौतिक विकास करून जमणार नाही, तर इथे आतून माणसाचाही विकास झाला पाहिजे. माणसाचा सुद्धा एक वा वा त्याच्या वागण्यामध्ये, त्याच्या संस्कारामध्ये विकास झाला पाहिजे. असं काम करायचा मी प्रयत्न केला आणि तसंच आहे. मला पाच वर्षातला बदल मला तर काही माहीत नाही, तुम्हीच सांगा काय झालं असेल तर मला सांगा, मी त्याच्यावरही काम करेन.
तर दुसरा, तुम्ही पर्यावरण मंत्री असल्यामुळे एक प्रश्न विचारतो. परळीला जो राखेचा मुद्दा चालू आहे त्याच्यामुळे प्रदूषण आणि किंवा ती राखेची जी काही स्मगलिंग वगैरे आहे, तर प्रदूषणाच्या अनुषंगाने किंवा स्मगलिंगच्या अनुषंगाने काय त्याच्यात करणार आहात तुम्ही, कसं असणार आहे?
मी प्रदूषणापुरतं बोलते. मी जेव्हा पालकमंत्री होते तेव्हाही मी हे प्रदूषण रोखण्याचा पूर्ण प्रयत्न केला.
हं.
कधी मला राखेचा ट्रक उघडा दिसला जाताना तर मी थांबवायचे, त्याच्यावर कारवाई करायचे, त्याच्यावर गुन्हा दाखल करायला लावायचे.
हं.
आताही मी तेच करणार आहे. राखेचं प्रदूषण नियमाने ती राख उचलली जावी, नियमाने कव्हर करून न्यावी. अशा प्रकारचं कुठेही प्रदूषण आढळलं तर त्याचा ज्याचा ट्रक आहे त्याच्यावर आणि जो जिथे तो चाललाय आणि जिथून तो चाललाय या सगळ्यांवर कारवाई होईल.
राखेच्या विक्रीबाबत विक्रीबाबत काही नियम करणार आहात
संतोष देशमुख यांच्या खुनाचा सध्या
तो माझा संबंध नाही आहे, विक्रीचा माझ्या हातात येत नाही.
का?
संतोष देशमुख खुनाचा सध्या खूप राज्यभर चर्चा आहे. तीन तीन एजन्सी याचा तपास करत आहेत.
तो कचरा त्याला करा.
तुम्ही काही आढावा घेतला का?
काय काय
संतोष देशमुख खून प्रकरणाची तीन एजन्सी वेगवेगळ्या पद्धतीने तपास करत आहे.
मी आढावा घेणं अपेक्षित नाही.
तुम्ही अधिकाऱ्यांशी काही बोलला का?
मी आढावा घेणं अपेक्षित नाही.
तुम्ही
एक समजून घ्या तुम्ही. कोणी जर म्हणत असेल की गृहमंत्र्यांनी असं केलंय, हे ठरणार आहे, हे ठरलंय, तर ते चुकीचं आहे. मी आढावा घेणं अपेक्षित नाही. हे गृहमंत्रालयाचा विषय आहे आणि मला आढावा देणार पण नाही ते, कारण या विषय गोपनीय असतात. हे फक्त कोर्टासमोर सादर होतील. जर कोणी अशा काही म्हणत असेल की मला ह्याची माहिती आहे, त्याची माहिती आहे, तर ते संवैधानिक कक्षेच्या बाहेर आहे. मी आढावा घेणं अपेक्षित नाही. मी त्याची मी गृहमंत्री नाही. गृहमंत्री आढावा घेतील, पोलीस आढावा घेतील आणि ज्युडिशरी त्याचा निर्णय करेल.
तुम्ही या जिल्ह्याच्या नेता आहेत, काय तपास योग्य चालला आहे का नाही?
नेत्या नेत्यांनी आढावा घेतलाच नाही पाहिजे. नेत्यांनी नेत्यांनी आढावा घेतला नाही पाहिजे.
तपास योग्य चाललाय का वाटतंय का तुम्हाला?
ताई
माझे गृहमंत्री माझ्या पक्षाचे आहेत, माझे नेते आहेत, माझ्या पक्षाचे नेते आहेत, राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांनी जर तपासाची दिशा ठरवली आहे आणि त्यांनी वचन दिलंय की न्याय देणार, तर तो तपास चुकीचा चाललाय असं मी म्हणणं मला नाही वाटत योग्य आहे.
ताई परळीमधील व्यापारी महादेव मुंडे यांची देखील पंधरा महिन्यापूर्वी हत्या झाली होती.
परळीमध्ये ज्या खुनाच्या घटना
अद्याप एकही आरोपी अटक नाही. तिथं देखील पॉलिटिकल प्रेशर होता, त्यामुळे आरोपी अटक केली नाही असं त्या कुटुंबाने देखील आरोप केलेला आहे.
किंवा हे सगळ्या ज्या घटना आहेत परळीतल्या
त्यांच्या
त्याची तपास तपासणी झाली
खुनाच्या,
नेमकं त्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी कशा पद्धतीने
पाहिजे. ते कारण मला कधी बोलले नाही ते. रोज माझ्याशी चर म्हणजे ओळखीचे लोक आहेत ते, कधीच मला येऊन बोलले नाही. मलाही आश्चर्य वाटतं. आता म्हणत असतील तर त्यांच्यावर न्याय मिळाला पाहिजे.
महादेव मुंडे, महादेव गीते किंवा आधीचे जे बापू आंधळे हे जे सगळे खून प्रकरण किंवा ही यादी जी समोर येते परळीची, तर ह्या घटना होऊ नयेत किंवा परळीमध्ये हे जे खून सत्र
ताई, कार्य गेल्या
आता ह्या काही घटना होऊ नयेत असं काय आहे, ही प्रवृत्ती आहे.
आहे.
मला वाटतं हे अत्यंत माझी मला व्यथा वाटते अशा घटनांनी. परळी परळी करू नका. मी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी घटना आहे, तुमचा फोकस परळीकडे आहे, घटना सगळीकडे आहेत. मी तुम्हाला अशा अनेक घटना मी म्हणलं मी आर टी आयकडनं माहिती आहे माझ्याकडे कोणत्या मतदारसंघात कोणत्या जिल्ह्यात काय घटना घडत आहेत. त्यामुळे घटना घडणं चूक आहे, कुठेही घटना घडणं चूक आहे. तुम्ही तर असं म्हणताय का तिकडे काही वेगळं काही एक संसर्ग झाला आहे आणि अशा घटना घडतात. घटना चूक आहे, फाशी दिली पाहिजे जे कोणी त्याच्यावर गुन्हेगार आहे, पकडलंच पाहिजे त्यांना.
ताई गेल्या काही दिवसापासून बघितलं.
ते
बरं ताई,
काही त्र्याहत्तर कोटीच्या घोटाळ्यासंदर्भातले कागदपत्र काल दिले गेले होते.
ते दादाला देणार आहेत ते तपासतील.
नाही, काल दिले गेले होते, मात्र ते आपल्या परळी मतदारसंघ जो तुम्ही तळहातच्या फोडासारखा जपलेला होता, तर तसं जर होत असेल नाही तसं जर होत असेल चौकशीची मागणी करताय का आणि कशा पद्धतीने करताय?
ते त्यांनी दादाला देणार आहेत ते तपासतील. ते दादाला देणार आहेत ते तपासतील.
बरं ते लक्ष्मण हाके संतोष देशमुख खून प्रकरणानंतर जी बाहेर आले ते म्हणतात की हा तपास आकस बुद्धीतून होतोय किंवा विशिष्ट समाजाला टार्गेट केलं.
ते त्यांचं मत आहे,
बरं, मग त्यांचा गृहमंत्र्यांवर विश्वास नाही का लक्ष्मण हाकेचा तुमचा?
ते तुम्ही त्यांना विचारा.
त्यांची एकंदरीत भूमिका काय आहे?
माझी त्यांची भूमिका मी मांडेल असं आवश्यक नाही आणि ते माझा संबंधही नाही त्या भूमिका.
त्यांच्या
ताई, आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टिकोनातून बीड जिल्ह्यामध्ये भाजप कशा पद्धतीने कामाला लागले आणि अ, त्याची तयारी कशी झाली? आता जसं मगाशी सांगत होतात की अ, जी सदस्य नोंदणी अभियान चालू आहे तुमचं भाजपचं, तर त्या अनुषंगाने कशी बांधणी अ, केली जाते आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये भाजप अ, कसा नेमका प्रेझेंट करेल, कशा पद्धतीने लढतोय?
भाजप लढतोय, जसा लढतो सगळीकडे तसा लढतो. हे मी किती विस्तृत उत्तर दिलं तर तुम्ही दाखवणार नाही, त्यामुळे मी काय आत्ता उगीच माझा गळा खराब करत नाही. धन्यवाद.
चला, thank you.
चाळीस जागा आणि शरद पवारांना दहा जागा ही न समजणारी गोष्ट आहे. म्हणजे हे जे निकाल लागले त्याच्यावरती त्यांना संख्या शंका आहे.
मी काय त्याच्यावर बोलणार आहे?
अ, ताई, मात्र अ, अर्थमंत्र्यांनी आजची डीपीडीसीची बैठक घेतली, जिल्ह्यासाठी आणखी वाढीव निधी मिळावा आणि किंवा नवीन जसं की विमानतळाचा विषय देखील चर्चेला गेला, असे कुठले महत्त्वाचे मुद्दे आणि कायमस्वरूपी विकासासाठी जिल्ह्यासाठी महत्त्वाचे ठरतील असे?
हे पहा, महत्त्वाचे विषय आहेत. सर्वात अजितदादांनी जे सांगितलं की या जिल्ह्यामध्ये बरेच उद्योग येऊ इच्छितात, त्यामुळे पहिलं सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमचं पण ही जबाबदारी, तुम्ही पण या जिल्ह्याचे रहिवासी आहात, काही आलेत संभाजीनगरवाले पण बाकीचे, तर तुम्ही या जिल्ह्यामधली सगळी चा एखाद्या घटना, एखादा दुर्दैवी प्रसंग याच्यामुळे जिल्ह्याची आपली जी प्रतिमा आहे ती डागाळली नाही पाहिजे, जेणेकरून बाहेरचे लोक इथे उद्योग टाकायला येऊ शकतात. मी पालकमंत्री असल्यापासून विमानतळाचा प्रयत्न मी पण करत होते, पण जेव्हा शासनाने निर्णय घेतला की शासकीयच जागा पाहिजे, तर तेवढी जागा एका ठिकाणी मिळणं हा एक प्रश्न होता आणि तो प्रश्न कसा सोडवायचा, तर दादा म्हणले त्याच्यामध्ये काही मदत करू, आर्थिकसुद्धा अडचण आली तर, आणि विरा विमानतळाचा विषयही मार्गी लावू. तर खूप चांगला तो त्यांनी welcome केला. काही रेल्वेचे विषय कोणी मांडले, निधीचे विषय मांडले आणि ते सगळे सकारात्मक चर्चा झाली.
मनोज जरांगेंचं अ, सध्या आंदोलन सुरू आहे. अशी चर्चा काय तुमची चर्चा होती का आंदोलनासंदर्भात?
नाही, हे पहा, मी पालकमंत्री जरी असली तरी जरांगे पाटलांचे आंदोलन मी जवळून पाहते अनेक वर्ष आणि दरवेळी माझ्या शिवशक्ती परिक्रमे दरवेळी मी त्याच्याविषयी माझं मान्य म्हणणं नेहमीच मांडलेलं आहे आणि त्यांच्या लढ्याचा सन्मानच केलेला आहे. जरी मी पालकमंत्री असले तरी हे जे निर्णय आहेत हे माझ्या पातळीच्या बाहेरचे निर्णय आहेत आणि संघ संघ एक आपली जी संविधान आहे त्याच्या चौकटीत त्यांना न्याय मिळावा अशी भूमिका मी वेळोवेळी मांडलेली आहे आणि कदाचित त्यांनी आज उपोषण मागे घेतल्याचं तुमच्याकडूनच कळलंय. त्याची मी डिटेल माहिती घेईन पालकमंत्री म्हणून.
बरं, धनंजय मुंडेंचा राजीनाम्याच्या बाबतीत.
अविरत प्रक्रिया बदल होत असतो, पण जेव्हा मी पहिल्यांदा जिल्हा नियोजनच्या बैठकीला स्वतः मंत्री म्हणून आले तेव्हा माझ्यासोबत प्रीतमताई खासदार होत्या आणि आज मला राहून राहून आठवण येत होती की प्रीतमताई पाच वर्ष माझ्याबरोबर खासदार होत्या. यावेळी नवीन खासदार आलेले आहेत आणि मला वाटतं नमिता मुंदडा माझ्याबरोबर नव्हत्या, मी जेव्हा पाच वर्ष होते त्या नवीन दिसल्या आणि विजयसिंह पंडित नवीन आमदार आले, बाकी जवळपास टीम तीच होती.
बरं, अ, या सगळ्या डीपीडीसी मध्ये जे बीडमधलं वातावरण आहे किंवा या संदर्भात अजित पवारांनी काही सूचना दिल्याची माहिती आहे, काय सूचना होत्या त्या आणि काय काय सांगितलं गेलं?
हे पण अजितदादांनी जशी एक अकॅडमिकली बैठक कंडक्ट करायची असते तशीच कंडक्ट केली. त्यांनी अधिकाऱ्यांना जशा आम्ही सुद्धा इथले बीडचे असून सुद्धा पालकमंत्री म्हणून ज्या सूचना देऊ तशाच त्यांनी सूचना दिल्या. म्हणजे मी स्वतः पालकमंत्री असताना म्हणायचे चुकीचं काम झालं नाही पाहिजे, कडक काम करा, तसंच त्यांनी चांगलं काम करा असं सगळ्यांना सांगितलेलं आहे आणि पक्षपातीपणा करणार नाही हेही त्यांनी सांगितलंय. तर असं काही
दहशतीचा जो मुद्दा होता, म्हणजे बीड जिल्ह्यातली दहशत किंवा बीडची बदनामी वगैरे, हा मुद्दा सुद्धा चर्चेत आला असं बजरंग सोनवणे म्हणले. तसं काही झालं का? त्याची काही चर्चा झाली दहशतीचा?
नाही, मला नाही दिसलं अशी काही चर्चा,
ताई, बीड जिल्ह्यात
असं ह्याच्यावर एक चर्चा वगैरे असं काही झालं.
बीड जिल्ह्यात सातत्यानं तेच तेच अधिकारी येतात. आता जिल्हाधिकारी सुद्धा खूप वर्ष इथंच होते असं सांगितलं जातं. त्याच्यावर काही चर्चा झाली का आज डीपीडीसी मध्ये?
तो विषय जिल्हा नियोजनचा नाही आहे. आपला अभ्यास अपूर्ण असतो, आपण पण प्रश्न विचारतो, तर हे विषय जिल्हा नियोजनचे नसतात. मागच्या वेळी काय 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 निर्णय झाले त्याचा अनुपालन अहवाल असतो, त्याच्यावर आता कार्यकारी काय करणार काय अधिकारी हे असतं. हे विषयच जिल्हा नियोजनचा नाही.
बैठकीनंतर अजितदादावर तुमची ह्या व्यतिरिक्त काही चर्चा झाली का?
माझी बैठकीत बैठक झाली, बैठकीनंतर माझी काही त्यांच्याशी चर्चा झाली नाही. आणि जरी मी त्यांच्याशी चर्चा केल्या एकदा नाही अनेकदा, तर त्या चर्चा मी तुम्हाला सांगेन कशावरून.
राज राज
असं आहे की
सध्या धनंजय मुंडे यांचा विषय खूप चर्चेमध्ये आहे.
ठाकरेंचं
आज त्या विषयावर दादांशी तुम्ही काही बोलला का, एक बहीण म्हणून किंवा एक सहकारी म्हणून?
माझं म्हणणं आहे कुठल्याही विषयात आपण हस्तक्षेप करणं योग्य नाही.
ब- बऱ्याच दिवसानंतर ही बैठक झाली होती डीपीडीसीची, ती वादळी होती का एकदम शांततेत होती?
राज ठाकरेंनी आज एक
कारण अपेक्षा होती की खूप अ, आतमध्ये
ती शांततेत झाली त्याच्यामुळेच तुम्हाला काही त्याच्यात सापडत नाही आहे. शांततेत झाली, साहजिक आहे. बैठक म्हणल्यावर विधानसभेत काही वादळी नसतात का? विधानसभेचे अधिवेशन आमदार बोलतात, चर्चा करतात, अधिकाऱ्यांनी हे केलं नाही ते म्हणतात, तसं तर एखादा अधिकारी आपला बोलतोच, तशाच पद्धतीची झाली. मला काही वेगळी बैठक झाली असं वाटलं नाही. इतके वर्ष मी डीपीसीच्या बैठका अटेंड करते, फक्त वेगळेपण हे होतं की दादा पालकमंत्री म्हणून आलेले.
म्हणजे अजितदादांचा दादांचा तुमचा अनुभव खूप वर्षाचा आहे. दादांची एक वेगळी स्टाईल आहे अधिकाऱ्यांबरोबर रिॲक्ट करण्याची.
नाही, ॲक्च्युली माझा दादांचा अनुभव नाही. मी पहिल्यांदा दादांशी आत्ता पहिल्यांदा संलग्न झाले, काम करते. आणि मी दादांनाही स्वतः म्हटलं की दादा तुमच्याकडे जवळून मी काम करताना जे शिस्त पाहिली आणि जो स्पष्टवक्तेपणा पाहिला तो मला आवडला. माझ्यामध्येही तो स्वभाव आहे. फक्त कदाचित स्त्रीचा स्पष्टवक्तेपणा इझिली लोकांना ते शिस्त लावायला गेलं तर वेगळं वाटतं, पण तुम्ही लावा शिस्त आणि स्पष्टवक्तेपणा, स्वच्छता, नी टाप नी नीटनेटकेपणा या सगळ्या गोष्टी मला त्यांच्या सगळ्या पर्सनॅलिटीमध्ये दिसल्या आणि मला वाटतं त्या खूप चांगल्या आहेत राजकारणामध्ये.
विरोधकांनी पण आजच्या बैठकीचं कौतुक केलं की सगळ्यांना न्याय मिळाला, वेळ दिला गेला.
विरोधक कोण?
विरोधी पक्षाचे नेते.
म्हणलं नाही, बैठक ही अधिवेशन सर म्हणजे जसं प्रत्येकजण येऊन मांडतं तसं एक जिल्हा नियोजनचा विषय आहे.
ताई, पाच तारखेला मुख्यमंत्री पण जिल्ह्यामध्ये येत आहेत, काय त्याची तयारी आहे?
नाही, मला अशी कुठली कल्पना नाही.
ताई राज्यातून सुद्धा ती चर्चा होते, त्याच्याबद्दल तुमची काय भूमिका आहे? कारण धनंजय मुंडे दोन वेळ
मी एक एक ही भूमिका पहिली पहिल्या पहिल्या वर्गामध्ये माणूस एकदा बसतो, दोनदा बसतो, तीनदा बसतो, ती सवय होऊन जाते त्याला.
ही भूमिका मी एका वर्गात मांडली आहे. आता मी पुढचे पास होऊन पा-, बारावी पास झाली तरी तुम्ही पहिलीतच आहे.
नाही, त्याला दुसरा किनार अशी होती की ते दिल्लीला जात आहेत आणि त्या परत दिल्लीला जाणार आहेत, हा विषय असल्यामुळं
काही किनार पिनार काही नाही आहे. हे मी हे पहा, तुम्ही परत तुम्हाला ऐकणाऱ्याला कळतं आणि तुम्हालाही कळतं. मी काय त्यांची प्रवक्ता म्हणून ते कुठे चालले आहेत, काय चालले सांगू नाही शकत. ते एक व्यक्तिमत्व आहेत स्वतंत्र, दुसऱ्या पक्षाचे नेते आहेत आणि त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी किंवा आमच्या राज्याच्या प्रमुखांनी काय करायचं त्याच्यावर त्यांनीच भाष्य करणं उचित आहे. मी कसं सांगू त्यांच्यात काय बोलणं चाललं.
काही आता कार्यकर्त्यांच्या अ, ऑफिसमध्ये तुम्ही बोलत असताना फुलं, अ, हार किंवा फटाके
हो,
जेसीबी लावायचं नाही.
वाजवू नका अशा पद्धतीने तुम्ही आवाहन केलं.
मी हात जोडून विनंती केली आहे की माझ्या स्वागतासाठी हे जे सी बी वगैरे लावू नका, ते सगळे हाऊस पेटली आहे कार्यकर्त्यांची आणि हे फटाके नका उडवू. आता काही ठिकाणी अंथरून ठेवले होते, त्यांनी माफी मागितली माझी. फटाके उडवू नका कारण मी पर्यावरण मंत्री आहे आणि पर्यावरणाचा ऱ्हास होतो ह्याच्यातून. माझं स्वागत एक गुलाबाचं फूल देऊन केलं तरीही तेवढंच माझ्यासाठी मोलाचं आहे. कोणी तीन तीनदा हार घातला आणि ल-, हजारो रुपयाचे फटाके उडवले तर कदाचित तो माझ्या निगेटिव्ह बुकमध्ये जाऊ शकतो.
काही उपाययोजना करणार आहेत ते दूर करण्यासाठी काय करणार आहेत?
पर्यावरणामध्ये प्रदूषणाचे दोन प्रकार असतात. एक प्रदूषण असतं जे खरंच प्रदूषण असतं आणि एक प्रदूषण असतं त्याची अफवा असते. मला असं वाटतं की या जिल्ह्यामधला नागरिक इतका या सगळ्या राजकारणाच्या चक्कीमधून पिसून आलेला आहे की त्याच्या मनामध्ये अशा प्रकारचं वातावरण फार काळ टिकणार नाही. टिकवून तो टिकावा असेही प्रयत्न होतील, ते व्हावं असेही प्रयत्न होतील. पण मला असं वाटतं की बीड जिल्हा हा एक असा जिल्हा आहे जिथे सगळेजण अत्यंत एकोप्याने राहतील. हां, ज्याला काहीही राजकारणाशी लाभ नाही, ज्याला काहीही मर्-, कुठल्याही गोष्टीची अपेक्षा नाही, अशा माणसाचं मत महत्त्वाचं आहे. आणि मला वाटत नाही की त्यांना जिल्ह्यामध्ये अशा कुठलंही वातावरण कधी झालेलं आहे. ते काही काळात झालं पण ते परत नॉर्मल पूर्ववत होईल.
काही काही अशा अपेक्षा व्यक्त केली होती बारामतीला गेल्यानंतर.
नाही, बीड बीडच राहायला पाहिजे.
हा बीड नाही, बीड विकास तसा झाला पाहिजे, विकास तसा झाला पाहिजे.
विकास कसा झाला पाहिजे?
आता पालकमंत्री अजित पवारच आहेत, आज बैठक देखील झाली,
मी कुठेही गेले, मी जरी जपानला गेले तरी म्हणेन बीड जपानसारखा झाला पाहिजे. असं नेता हवाय का नाही तुम्हाला, की जो जिथे जाईल तिथला विकास बघून म्हणेल की असा ब-, विकास झाला पाहिजे, तो जिल्हा तो झाला पाहिजे असं नाही. तर मी जिथेही जाईन तिथे वाटेल की हा जिल्हा असा विकासाचा व्हावा.
त्या दिशेने काय प्रयत्न सुरू होतात? आज पहिली भेट झाली.
त्या दिशेने प्रयत्न सुरूच आहे ना. माझ्या पाच वर्षाच्या काळात पहिले रोड नव्हतं, इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं, रेल्वे नव्हतं, पाण्याच्या यश दुष्काळ होता. त्या सगळ्या गोष्टींशी लढत लढत इथपर्यंत आलो आहे. आणि आता जरा इन्फ्रास्ट्रक्चर तयार करून ल-, जास्तीत जास्त इथे लोकांना, अ, चांगला विकास द्यावा याचा प्रयत्न आमचा आहेच आहे. तो प्रयत्न यशस्वी व्हावा अशी प्रार्थना करते.
हॅलो. आता रेल्वेचं स्वप्न देखील पूर्ण होतंय. रेल्वे उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे, बीडपर्यंत पोहोचते, परळीपर्यंत पण लवकर पोहोचेल अशा पद्धतीने रेल्वेचे अधिकारी सांगतायत. कसं बघताय याच्याकडे आणि रेल्वे आल्यानंतर विकास होईल का? आणि ह्या रेल्वेमध्ये श्रेयवाद खूप मोठा चालू आहे. श्रेयवाद जरी असला तरी ही रेल्वे पूर्ण व्हावी ही अपेक्षा आहे.
हे पण वाद केव्हा असतो? जेव्हा हे दोन लोकं बोलतायत. आम्ही तर काही म्हणतच नाही आहे ना. आम्ही तर काही म्हणत नाही. जे आम्ही केलं ते जगासमोर आहे. वाद केव्हा असतो? जेव्हा दोन माणसं वेगळी मतं मांडतात. आम-, जे केलंय सगळं आजकाल ऑनलाईन आहे. कधी बजेट आलं, कोणी आणलं, सगळं आहे.
परत प्रश्न विचारतो.
सकाळी.